आणि आत्ताची या क्षणातली सर्वात मोठी बातमी आपण पाहूया. लोकसभा निवडणुकांचा मेगा प्लॅन भाजपनं तयार केलाय आणि हा मेगा प्लॅन एबीपी माझाच्याही हाती लागलाय. आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शासकीय निवासस्थान देवगिरी इथे भाजपच्या आमदारांची बैठक झाली आणि आजच्या बैठकीत तसंच यापूर्वी मुंबईत झालेल्या राष्ट्रीय अध्यक्षांच्या बैठकीत अनुपस्थित आमदारांच्या संख्येबद्दल आमदारांची कानउघाडणी केली गेली. या बैठकीच्या माध्यमातून भाजप श्रेष्ठींनी आमदारांचा जोरदार क्लास घेतलाय. प्रत्येक आमदाराला भाजपकडनं टार्गेट दिलं गेलंय. लोकसभा निवडणुकांच्या आचारसंहितेला फार दिवस शिल्लक राहिलेले नाहीत. केवळ पंचावन्न दिवसात आचारसंहिता घोषित होईल असं सांगून आमदाराला का आमदारांना कामाला लागण्याच्या सूचना दिल्या गेल्यात. आपले प्रतिनिधी रजत वशिष्ठ आपल्यासोबत आहेत. रजत, या बैठकीत नेमकं काय झालं आणि भाजपचा मेगा प्लॅन निवडणुकीचा आहे तरी काय?
ज्ञानदा, जरी वरवर पाहता ही बैठक फक्त चाय पे चर्चा अशा स्वरूपाची होती, मात्र याची इनसाइड स्टोरी जी आहे ती एक एक एका वाक्यात सांगायचं असेल तर भाजप लोकसभा निवडणुकीच्या तयारीला लागलेली आहे आणि त्याच अनुषंगाने आजची ही बैठक होती. या बैठकीमध्ये अनेक टार्गेट जे आहेत ते आमदारांना देण्यात आलेले आहे आणि त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा टार्गेट आहे पंचवीस जानेवारीपर्यंत महाराष्ट्रामध्ये भाजपनं प्रयत्न करून कार्यकर्ते आणि जे भाजपचे विचाराचे लोक आहेत त्यांच्या माध्यमातून जवळपास पन्नास लाख नमो ॲप जे आहे ते डाउनलोड करून घ्यायचे आहे. प्रत्येक आमदाराला त्याच्या मतदारसंघात किमान तीस हजार नमो ॲप डाउनलोड करून घ्यायचे आणि आमदारांना सूचना देण्यात आलेली आहे की रोज सकाळी पाच मिनिटं तरी त्यांनी किमान नमो ॲपवर घालवावे, कारण त्याच्या माध्यमातून त्यांना केंद्र सरकार, राज्य सरकारच्या विविध योजना आणि भाजपचा धोरण काय आहे तो स्पष्ट होऊ शकेल. त्यामुळे स्पष्ट सूचना देण्यात आलेली आहे, रोज सकाळी पाच मिनिटं नमो ॲपसाठी काढा. प्रदेशाध्यक्ष बावनकुळे, आशिष शेलार आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे तीनच लोक या बैठकीमध्ये बोललेले आहे. त्याच्यामध्येही खास करून प्रदेशाध्यक्षांनी जे प्रदेशाध्यक्षांनी जी काही सूचना केलेली आहे त्याच्यामध्ये त्यांनी कामाला लागा अशी सूचना करताना फार दिवस आचारसंहिता लागू होण्यासाठी राहिलेले नाही. जर प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंचा शब्दप्रयोग तिथे काय होता असं जर आपल्याला सांगायचं असेल तर त्यांनी पंचावन्न दिवस असा शब्दप्रयोग केलेला आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुका लवकर होतात की काय असा एक प्रश्न आहेच, मात्र भाजप पूर्णपणे या लोकसभा निवडणुकीच्या तयारीला लागलेला आहे असं आपल्याला पाहायला मिळतंय.
हम्म हम्म
सोबतच देवेंद्र फडणवीस यांनी सोशल मीडियाचं महत्त्व खूप जास्त सध्या आहे आणि त्या अनुषंगाने दोन हजार चौदाची निवडणूक असेल, एकोणीसची निवडणूक असेल, त्याच्यामध्ये जेवढा सोशल मीडियाचा वापर किंवा एक महत्त्व होता त्याच्यापेक्षा जास्त आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये राहील. त्या अनुषंगाने मार्गदर्शन काही सूचना आमदारांना देण्यात आलेल्या आहे. आणि खास करून अशा महत्त्वाच्या बैठकीमध्ये आमदार जे आहेत ते गांभीर्याने घेत नाही बैठकींना आणि अनुपस्थित राहतात. आजच्या बैठकीमध्ये काही आमदार अनुपस्थित होते, काहींनी पूर्वसूचना दिलेलीही असेल, मात्र आजच्या बैठकीत अनुपस्थित असलेले आमदार किंवा याच्यापूर्वी राष्ट्रीय अध्यक्षांची एक बैठक मुंबईत झालेली होती त्यामध्ये जे अनुपस्थित आमदार होते त्याच्या संदर्भात आशिष शेलार यांनी अत्यंत कडक शब्दामध्ये कान उघडणी जी आहे ती आमदारांची केलेली आहे. अनुपस्थित आमदारांसंदर्भात राष्ट्रीय अध्यक्षांच्या कार्यालयाने दखल घेतलेली आहे आणि या संदर्भात आमदारांशी संपर्क केला जाईल अशा पद्धतीची माहिती जी आहे ती आमदारांना देण्यात आली आहे.
हम्म रजत, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. आणि जर पंचावन्न दिवसात आचारसंहिता लागेल अशा सूचना भाजप आमदारांना दिल्या गेलेल्या असतील तर फेब्रुवारी महिन्यातच लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता घोषित होण्याचा अंदाज आता व्यक्त होतोय.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.